अनेकदा आपल्या बाबतीत काही वाईट घटना घडतात आणि आपल्याला वाटतं आपण कशाचंच लायक नाही आहोत. पण खरंच असं असतं का? तो एक दिवस, तो एक क्षण सोडला तर बाकीच्या आयुष्याकडे बघा ना, किती भरभरून देवाने आपल्याला दिलंय आणि आपणही लोकांना देऊ शकतो. त्याचा विचार करा. हे दोन हात, सुदृढ शरीर, याचा आपण किती छान प्रकारे यूज करू शकतो. आणि जर भक्कम मन ठेवलं आणि निर्मळ मन ठेवलं तर खूप काही करता येईल, करता येऊ शकतं. तुमची इच्छा मात्र हवी. स्वामी नक्कीच पाठीशी आहेत. चांगलं काम करा, चांगले विचार करा. यासाठी कशाचीही गरज नसते, फक्त इच्छा हवी. श्री स्वामी समर्थ. सख्यांनो, तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आजचा ब्लॉग ज्वेलरी संदर्भात असणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझी लाईफस्टाईलसुद्धा की धकाधकीची आहे आणि कसं मी सगळं हँडल करते हेही तुम्हाला यामध्ये दिसून येईल. तर सध्या तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतंय ते आहे चार्म्सचे कानातले. तर ह्याची एक ऑर्डर होती, तर ती मी पूर्ण करतेय. अर्जंट ऑर्डर आहे, अचानक आलेली ऑर्डर आहे. तर असं बऱ्याचदा होतं की आपण कुठल्या तरी कामात मग्न असतो आणि आपल्याच कुठल्या तरी ओळखीच्या माणसाकडनं अशा ऑर्डर येतात की नाही मला उद्याच आणि अर्जंट हवंय, तर मिळेल का? तर आपण जर अशा उद्योगात असू तर शक्यतो नाही म्हणू नये, कारण आपलं स्मॉल स्केलमध्ये आपण काम करतो. मग लगेच हातातलं काम उरकायचं आणि या कामाला लागायचं. काम काम आहे आणि त्याच्यासाठी आपण रात्रदिवस एक करून हे केलं पाहिजे. तर हे चार्म्सचे कानातले स्पेशली I टीतली मुलगी आहे, माझी मैत्रीण आहे, तर तिच्यासाठी मी बनवतीये. ती आजचा दिवसच पुण्यात आहे, आजची रात्र, उद्या ती मुंबईला परत जाईल आणि मला ती संध्याकाळी भेटणार आहे. तर तिचा मगाशी दुपारी फोन आला, मला भेटणार आहेस का, आणि भेटत असेल तर मला असे असे ब्रेसलेट आणि कानातले हवेत. तर पुढे तुम्हाला ज्या काही इमेजेस दिसतील ह्या तिच्या ऑर्डर्सचे ज्वेलरी आहे सगळी. काही बनवलेली होती ब्रेसलेट एक दोन तीन, आणि बाकीचे कानातले मी ऐन वेळेस बनवलेले आहेत. साधेसेच कानातले. आता तुम्ही आय टीतल्या मुली माहिती असेल तुम्हाला जर, तर जीन्स आणि वेस्टर्न वेअर किंवा वन पीसवर असेच ज्वेलरी मोस्टली जाते. आणि ऑक्साईडमध्ये या मुली जास्त घालतात, कारण ऑक्साईड हे जास्त करून काळं पडत नाही, कारण ते <laughs> मोस्टली काळंच असतं, म्हणजे चंदेरी रंगामध्ये असतं, काळं नाही पडू शकत. पण या मुलींना असंच आवडतं बीड्समध्ये किंवा जास्त ते तुम्ही बघाल की इमिटेशन ज्वेलरी किंवा जे अगदी गोल्डनमध्ये असतं ना त्यामध्ये ते नाही घालत. तर अशी एक ऑर्डर होती. फक्त हे एकच ज्वेलरी आहे जे तिने तिच्या आईसाठी घेतलेले कानातले, बुगडी रूपामध्ये ते होते, बाकीचे सगळे हे तिचे ज्वेलरी आहे. तर ती मी पटापट बनवली. संध्याकाळचं रुटीन सगळं केलं, रात्रीचा स्वयंपाक करून रेडी ठेवला आणि मी निघाली आहे बाहेर माझ्या मैत्रिणीला भेटायला. आणि म्हणू तर माझ्यासोबत होता, कारण त्याला सध्या दहावीच्या परीक्षा त्यांच्या शाळेत असल्यामुळे, केंद्र असल्यामुळे सध्या सुट्ट्या आहेत. मग अभ्यास पण त्याचा झाला होता, तोही कंटाळला होता. तर म्हटलं चल तू पण माझ्यासोबत. मग त्याला घेऊन मी निघाली आहे घरातनं. आता अजून सनसेट झालेला नाहीये, सध्या उन्हाळा चालू आहे ना, त्यामुळे सनसेट थोडा लेट होतो. तर म्हटलं ती भेटणारच आहे मला मैत्रीण, तर माझी खूप म्हणजे जीवाभावाची म्हणू शकतो तर अशी मैत्रीण आहे ती मला खूप म्हणजे माझे विचार आणि तिचे विचार जुळतात. ती पण स्ट्रगलिंग आहे सध्या नोकरीमध्ये आणि मी पण माझ्या व्यवसायात स्ट्रगलिंग आहे. तर अशा प्रकारे मग आपण देवाणघेवाण विचारांची करू शकतो, थोडंसं रिलॅक्स होतं माइंड. मग मी आणि मनू तर बाहेरच जेवणार होताच, पण बाकी घरी सगळे आहेत तर त्यांच्यासाठी मी स्वयंपाक करून ठेवला, बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती. आणि मग मी निघाली आहे. आणि निघते मी रिक्षानेच मोस्टली, जेव्हा मनू सोबत असतो. मी मी गाडी कधीच काढत नाही, कारण पुण्यात राहते मी आणि पुण्याचं ट्रॅफिक जे पुण्यात राहतात त्यांना नक्की माहिती आहे, संध्याकाळचं म्हणजे अगदी बेकार ट्रॅफिक असतं पुण्यामध्ये. त्यातनं गाडी काढणं आणि आपण रिलॅक्स होणं खरंच शक्य नसतं. मग मी सरळ पैसे गेले तरी चालतील पण रिक्षा घेते आणि रिक्षाने मला थोडंच अंतर जायचं आहे. तिथून मी पुण्यात ज्या मेट्रो नवीन चालू झाल्यात तर त्याने जाणार आहे. एक तर ए सी असते मेट्रो आणि म्हणून एक गंमत की आपण काहीतरी वेगळं करतोय. <laughs> तर अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झालाय. तर आमच्या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत असा आणि काय काय मी बघणार आहे किंवा कसं जाणार आहे ते तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवतेच. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, मोस्टली सनसेट झालेला आहे, तरी पण बऱ्यापैकी उजेड असतो. आणि तुम्ही ज्वेलरीचं म्हणाल ना, तर ज्वेलरी हा असा पार्ट आहे की समोरचा जो काही म्हणेल, जसं म्हणेल तसं आपल्याला त्याप्रमाणे मूव्ह व्हावं लागतं. प्रत्येक बाईची आवड निवड वेगळी असते, प्रत्येकीला दागिने आवडतात, नटायला कोणाला आवडत नाही, पण काहींचं कम्फर्टकडे कल असतो किंवा ज्वेलरी घातल्यावर जड नाही व्हावी किंवा मी रिलॅक्स मला वाटावं. काहींचा हे भरगच्च आणि जड ज्वेलरी घालण्याकडे असतो. काही खोटं घालतच नाहीत, मी सोन्याचंच घालते, कारण लहानपणापासून सवय असते काहींना. कानात रिंगा घातलेल्या असतात किंवा गळ्यात चेन असते, तर सोन्याव्यतिरिक्त किंवा चांदी व्यतिरिक्त काही घालतच नाहीत. खोटं नावाला सहन होत नाही. मग त्यांच्यासाठी इमिटेशन ज्वेलरी किंवा या आपण ऑक्साईड जे बनवतो तसं काही फायदा नाही. पण मोस्टली तुम्ही बघाल मेट्रो सिटीजमध्ये किंवा शहरांमध्ये ज्या महिला बाहेर पडतात घराबाहेर, त्या अशाच ज्वेलरी घालतात ज्यांची म्हणजे ड्युरेबिलिटी खूप नाही, पण त्या सगळ्या वेस्टर्न वेअरवर किंवा कुर्ती पायजमा ह्याच्यावर जाऊ शकतील आणि चोऱ्या मारायचे भय राहणार नाही. जसं की आपण खूप गर्दीमध्ये वावरतो, सोन्याचं घातलं की थोडंसं मी पण स्वतः कॉन्शियस होते. माझ्याकडे फक्त एक छोटा दोन वाट्या आहेत गळ्यात सोन्याच्या आणि त्याला मग फक्त काळे मण्यांचा पोत आहे, तो पण जसं मागे मी सांगितलं तो मी विकून त्याच्या पैशातनं मग मी बिझनेसमध्ये पैसा घातला होता, कारण तो वाढला होता सर, मग परत करण्यात काही पॉईंट नव्हता. तर अशा प्रकारे एवढंच सोनं माझ्या अंगावर असतं, कधी कधी तेही नसतं. त्याच्यामुळे जेवढं जमेल आपल्याला तेवढं जास्तीत जास्त हलकी आणि लाईट वेट ज्वेलरी घालण्याचा माझा प्रयत्न असतो. तर अशा प्रकारे बोलता बोलता आलोय आपण मेट्रो स्टेशनवर. मेट्रो स्टेशनकडे हा वनाजचा मार्ग आहे. एक वनाजला जातीय ट्रेन आणि आमची ट्रेन जस्ट मिस झाली, म्हणजे आम्ही तिथं पोचायला आणि ट्रेन मिस झाली. दुसरी ट्रेन येईपर्यंत आपण वेट करूयात.
आली. We have to go with this. चला बंद.
किती सुंदर नजारा दिसतो नाही, म्हणजे बघत राहावं असं वाटतं आणि संध्याकाळशिवाय कोणाला आवडत नाही. अशा वेळेस बाहेर बघताना बरेच भूतकाळातल्या घटना आठवतात, आपले फेलियर्स आठवतात. काही ठिकाणी खरंच म्हणजे आपल्याला पैशावरनं किंवा याच्यावरनं नावं ठेवलेली असतात आपल्या राहणीमानावरनं, ह्या सगळ्या गोष्टी आठवत जातात. मागची अनेक वर्षे स्ट्रगलिंग आहेत, स्थैर्य म्हणाला फारच कमी आयुष्यात, तरी पण हार मानायची नाही. अनेक जणांचे म्हणजे दुरावा सहन केलाय, आई वडील किंवा घरातली लोक. आता सपोर्ट म्हणायला गेला तर माझी आत्ताची जी फॅमिली आहे तेवढाच माझे मिस्टर, माझा मुलगा यांचाच सपोर्ट आहे. माझी एक मोठी बहीण आहे, त्याचाच सपोर्ट आहे. पण पहिला कोणाचाही सपोर्ट असण्यापेक्षा बऱ्याच जणांच्या कमेंट मी वाचते की मला कोणाचा सपोर्ट नाही आहे, मी काय करू. नको कोणाचा सपोर्ट, खरंच सपोर्ट नको. जेवढा सपोर्ट तेवढे सल्ले जास्त, तेवढे उपदेश जास्त. तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्ही तेवढ्या सक्षम आहात.
तुम्ही आता लहान नाही, पंधरा सोळा वर्षाच्या अनेक टक्के टोनपे चढ उतार तुमच्या आयुष्यात झालेले आहेत. त्यामुळे जे डिसिजन घ्यायचे ते तुमचे तुम्हाला घ्यायचे आहेत. मात्र जेव्हा पैशाचा विचार येतो तेव्हा पैशामध्ये तुम्हाला लॉस सुद्धा होऊ शकतो, फायदा सुद्धा होऊ शकतो. जे तुम्ही निर्णय घ्याल त्याची जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे जेव्हा किंवा व्यवसाय किंवा काय कशातही तुम्ही पडायचा विचार केलात तर पहिल्यांदा अगदी मोठ्या प्रमाणावर न करता तुम्ही छोट्या रूपात करा. आणि छोट्या रूपात केल्यानंतर हळूहळू ते बाळसं धरायला लागतं, म्हणजे आपलं बाळच म्हणायचं ते, कारण आपण त्याला आपल्या घरापेक्षा जास्त वेळ हळूहळू द्यायला सुरुवात करतो. आणि जेव्हा तुमचे व्याप वाढतात ना सख्यानो, तेव्हा घरातल्या गोष्टींना सरळ तुम्ही आउटसोर्सिंग करा. काही त्याच्यात लाज मांडण्याचं किंवा कमीपणा मांडण्याचं कारण नाही. जिथे तुम्ही चार तास स्वयंपाकघरात घालवता, नवनवीन डिशेस बनवता, असा अर्थ नाही की ह्याचा तुम्ही डिशेस बनवू नका, नक्की बनवा. आपल्या कुटुंबासाठी आपण स्वतःच्या हाताने स्वयंपाक केलेला कधीही त्यांच्या पोषणासाठी किंवा त्यांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. फक्त अगदी ज्या गोष्टी रेडीमेड मिळत असतील तर त्या आणून त्याचा उपयोग करा. काही काही ठिकाणी खरंच नाही मिळत, त्या ठिकाणी वेगळी गोष्ट आहे. पण जिथे तुम्हाला लोणची, पापड किंवा या सगळ्या गोष्टी, वाटण वगैरे काही मिळतं तुम्हाला रेडीमेड, तर त्याचा यूज करा. जिथे जिथे तुम्हाला मदतीची गरज आहे हेल्पर लावा. पण मीच सगळं काम करते असा डंका पेटवण्यात मला तरी अर्थ वाटत नाही. अर्थात सध्या मी माझ्या घरात हे सगळं करते, पण मी करते असं नाही, माझ्या घरातले सगळे यासाठी हेल्प करतात आणि सगळ्यांना सवय आहे, त्यामुळे सगळं बर्डन माझ्यावर येत नाही. प्रत्येकाचे कपडे ज्याचे तो मॅनेज करतो, त्यामुळे ते बर्डन माझ्यावर येत नाही. थोडंफार घरातली स्वच्छता सगळे मिळून करतो, त्यामुळे तेही येत नाही. घर छोटंसं आहे सध्या, मिनिमलाइज घर मी ठेवलेलं आहे, कारण मुलं लहान आहेत. किती पसारा तुम्ही आवरणार मुलांचा, घरातला, या सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाच्या घराची जशी परिस्थिती आहे तसे एक्सेप्ट करा. कोणी मदत नाही केली तरी तुमची मदत करायला तुम्ही उभं राहायला पाहिजे. आणि रेसिपी पण करा किंवा वेगळं काहीतरी करा, चांगली गोष्ट आहे. नवीन शिकणं हे काही वाईट नाही, पण नवीन शिकण्यामध्ये तुम्ही कुठेतरी स्वतःच्या पायावर उभं राहताय की नाही ह्याचाही विचार करा. एका वयानंतर आपल्याला स्वतःच्या सबलीकरणाची गरज लागते. म्हणजेच सबलीकरण याचाच अर्थ की तुमचा स्वतःचा पैसा तुमच्या बँकेत हवा, अगदी थोडासा असला तरी चालेल, पण तो हवा. कधी कधी तुम्ही घरात ती आर्थिक मदत करू शकता. आता मध्ये कोरोना जसा आला, कोरोना जेव्हा आला तेव्हा सडनली ह्यांचा जॉब स्विच ऑफ झाला. म्हणजे हे शोरूमला सेल्समध्ये आहेत. कोरोनामध्ये ही सगळी दुकानं बंदच होती, त्यामुळे हे घरी होते. म्हणजे काही काळ त्यांना घरी बसायला लागलं. जेव्हा हे लोक घरी बसतात, workfromhome काहीही नसतं, त्यावेळेस माझं एक काम चालू होतं. यूट्यूबसाठी मी एका मॅडमना हेल्प करत होते शूटिंग आणि एडिटिंगसाठी. तर त्यामधून माझं थोडंफारच इन्कम येत होतं, फार येत नव्हतं. त्यांचा डिजिटल ॲक्सेस मी करायची, तर थोडंसंच होतं. मी पण शिकत होते त्या काळामध्ये. आणि त्यामधून जे काही थोडंसंच मिळालं त्यातनं आमचा जवळजवळ जो काही लॉकडाऊनचा पिरियड आहे तो सर्व्हाइव्ह झाला आणि त्यातनं आम्ही बाहेर पडलो. खूपच क्रिटिकल परिस्थिती होती.
गेली.
आपण जसं म्हणतो ना खारीचा वाटा, पण खरंच ती खार पण गरजेची असते, तिचं कार्य तेवढंच महत्त्वाचं असतं.
हा,
त्यामुळे सख्यांनो, आपल्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करा. थोडंसं कमवा, पण खरंच कमवा.
चल.
गृहिणी बनणं कोणालाही आवडेल असंच असतं, पण गृहिणीपद जेव्हा आपल्या गरजा पूर्ण करायला आड येतं ना, तेव्हा खरंच मग चिडचिड होते आणि आपण हेल्पलेस फील करतो.
काय केलं?
त्यामुळे जर बाहेर जाऊन नोकरी करणं जमत नसेल तर खरंच घरातनं काहीतरी सुरुवात करा. छोटंसं सुरुवात करा, पण करा. फक्त माझं एक सांगणं आहे ह्याच्यामध्ये, निक्षून ऐका की कुठेही पैसे भरू नका. फसव्या साईट्स खूप आहेत. मी पण या सगळ्या फेजमधनं गेलेली आहे. कॉल सेंटर, कॅफेज, त्याच्यानंतर साखळी पद्धतीने मार्केटिंग, ह्यामध्ये तुम्हाला पैसा भरायला सांगतात.
खाली उतरायचं. खाली उतरायचं. दोघं थोडा शब्द युजच नाही करत आपण.
तर त्यामुळे कशातही अडकू नका. आणि आपण स्त्रिया आहोत, आपलं विश्व खूप लिमिटेड असतं कधी कधी.
छोट्या छोट्या पाहिजेत ना.
ह्या सगळ्यांचं असं झाकपक आपण बघतो आणि आपल्याला वाटतं अरे नाही आपण पण असं करू शकू, पण ते काही खरं नसतं. तुम्हाला थोडे वाटतं की पाचशे रुपयेच भरायचे, पाचशेचे कधी पाच हजार होतात हे तुम्हाला कळत नाही आणि तुम्ही यामध्ये अडकत जाता. तर प्लीज असं करू नका. जिथे पैसे भरायचे आहेत सावध व्हा. पाचशे नाही पाच रुपये सुद्धा कुठे भरायचे नाही आहेत.
तुम्ही दोघं जण
आपल्या बाहेर उभं राहायचंय म्हणजे आपणच आपल्याला मिळाले पाहिजेत. We are receiver. आपल्याला पैसे मिळाले पाहिजेत. आपण कुठेही पैसे कसलेही भरायचे नाहीयेत. खूप बायका फसतात, तर असं करू नका. सोशल साईट्समध्ये अडकण्यासाठी अगदी जाळी आणि पसरलेली असतात लोकांनी, तर त्यामध्ये अडकायचं नाहीये.
मिळणार म्हणून का?
काहीतरी चांगलं शिका आणि ज्याच्याकडनं म्हणजे एक आपल्याला माहिती आहे, विश्वासाचा आहे माणूस, त्याच्याकडनं शिका. अगदी कुठेही पटकन पैसे भरून मोकळं होऊ नका. आपल्या पायावर उभं राहायचंय, पण रांगत रांगत आपण पायावर उभं राहिला तरी चालणार आहे. डायरेक्ट पायाला लागण्याची काहीच गरज नाहीये, नाही का? तो थोडे पेशन्स ठेवा. कोणालाही काहीही दाखवून द्यायचं नाहीये. पहिले हे डोक्यात घ्या की हिला मी दाखवून देईन किंवा ह्याला मी दाखवून देईन, मी काय करते नाही. आपण आपलं स्वतःसाठी करतोय, हे कोणासाठीच करत नाहीये. आपल्या पायावर उभं राहायचं हे आपल्या स्वतःसाठी आहे, कोणासाठीच नाही.
तो हे कायम डोक्यात ठेवा आणि हे कुठलंही युद्ध नाही आहे. स्वतःला स्वतः मदत करायची आहे आणि आपणच आपल्याला मदत करू शकतो, त्या व्यतिरिक्त आपल्याला कोणीही चांगली मदत करू शकत नाही, असं मी एका ठिकाणी ऐकलं होतं. तर हे अगदी खरं आहे. अशा प्रकारे प्रयत्न करा. आणि आता बोलता बोलता आम्ही पण आलेलो आहोत संभाजी बागेतनं डायरेक्ट मेट्रोमधनं पांचाली हॉटेलला. पांचाली हॉटेल डेक्कनला आहे. सो या माझ्या मैत्रिणी आहेत, अगदी जीवाभावाच्या म्हणू शकता. आणि इथे आम्ही जेवायला आलोय. तर आम्ही खूप छान जेवण एन्जॉय केलं, नक्की ट्राय करा. आम्ही पराठे वगैरे घेतले होते, बरंच सगळ्यांची व्हरायटी होत्या. सलाड होतं, पराठे, पावभाजी, छोले भटुरे, सँडविच, त्याच्यानंतर रोल्स. चांगली सर्व्हिस आहे, रिझनेबल रेट्स आहेत. या आणि पुण्यात असाल तर नक्की माहिती असेल तुम्हाला हे जेवण इथलं कसं आहे ते. तर अशा प्रकारे तिला मी इयरिंग्स दिले, तिला खूप आवडले आणि मनापासून thank you पण म्हणाली. आणि जेवढे पैसे म्हणजे मला खरं घ्यायचं नव्हतं तिच्याकडनं, पण मी तिला नेहमी असे इयरिंग्स वगैरे देत असते. तर तिने मला ते सेंड केले आणि त्याचा जो आनंद आहे, आपल्या हातातनं आपली कला आपण सादर केली आणि त्याच्यातनं आपल्याला पैसा मिळाला, हा आनंद अवर्णनीय असतो. एकदा नक्की घेऊन बघा. तर अशा प्रकारे हा व्लॉग मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.